नमस्कार, kathakathan marathi मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. लेखाचं नाव आहे स्वरगंधर्व सुधीर फडके. लेखक राहुल लाळे. पंधरा दिवसांपूर्वीच रामनवमी झाली. मराठी रसिकांना भक्तिरसात न्हाऊ घालणाऱ्या अनेक सुंदर रचना विविध महान गीतकार, संगीतकार, गायकांनी अजरामर करून ठेवल्या आहेत. पण छप्पन्न गीतांच्या गीतरामायण या गीतमालेने पन्नास वर्षांहूनही अधिक काळ सर्व रसिकांना मंत्रमुग्ध करून ठेवलं आहे. तिचे गीतकार गदिमा तर आधुनिक वाल्मिकीच समजले जातात. मराठी संगीताचे महामेरू संगीतकार व सुप्रसिद्ध गायक सुधीर फडके, ज्यांनी आपल्याला भावगीतं, मराठी हिंदी चित्रपटगीतं, भक्तिगीतं, लावण्या, राष्ट्रगीतं अशा नानाविध अंगाच्या गीतांना आपल्या स्वराने व संगीताने मोहून टाकले. त्यांनीही गीत रामायण ही आपली सर्वात जवळची आणि मोठी कलाकृती मानली होती. आपल्या सुमधुर आर्त मनाला भिडणाऱ्या आवाजाने श्रोत्यांना मोहित करणाऱ्या आणि बालगंधर्वांना आपले गुरु मनोमनी मानून कलेची आराधना करणाऱ्या बाबूजींना म्हणूनच मराठी रसिकजनांनी स्वरगंधर्व ही उपाधी प्रदान केली. महिनाभर बाहेर असल्यामुळे रणदीप हुडाचा स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा मी पाहू शकलो नव्हतो. त्यामुळे बाबूजींवरचा सौरभ गाडगीळ निर्मित व योगेश देशपांडे दिग्दर्शित स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट आज पहिल्याच दिवशी पाहिला. खरोखर विलक्षण अनुभव घेऊन तीन तासांनी थिएटरबाहेर पडलो. त्या वेळात कधी गुणगुणलो, कधी गहिवरलो, कधी छाती अभिमानानं फुलली तर कधी अक्षरशः डोळ्यात पाणी आणून रडलो देखील. बाहेर पडताना सिनेमा म्हणून परत पाहायला यायचंच हे ठरवून घरी पोचलो. सिनेमाची सुरुवात बाबूजींच्या गाण्याच्या सुंदर इन्स्ट्रुमेंटल मेडलेने चालू होते आणि हा सुरेल प्रवास तीन तास चालू राहतो. दूरदर्शनच्या प्रतिभा आणि प्रतिमा या कार्यक्रमात अशोक रानडे यांनी बाबूजींच्या घेतलेल्या मुलाखतीतून बाबूजींचा जीवनपट उलगडत जाताना चित्रपट दाखवतो. बाबूजींचे पहिले गुरु ग्वाल्हेर घराण्याचे विनायकराव पाध्ये यांना गुरु एक जगी त्राता या पुरिया कल्याणमधल्या चिजेने वंदन करत ही सफर सुरू होते आणि लिंबलोण उतरू कशी, विकत घेतला श्याम, एक धागा सुखाचा, देव देव्हाऱ्यात नाही, स्वर आले दुरुनी, ऐकशील का रे माझे, आया गोकुल में छोटासा राजा, देणाऱ्याचे हात हजारो, संथ वाहते कृष्णामाई, धुंदी कळ्यांना, तोच चंद्रमा नभात, बलसागर भारत होवो, या सुखांनो या, या व अशा अनेक गाण्यांच्या माध्यमातून त्यांच्या जीवनातील अनेक घटना पडद्यावर सादर होतात.
आशा भोसलेंनी त्यांच्याकडे अनेक गाणी गायलीच. जीवलगा कधी रे येशील तू या गाण्यात आशाने केलेल्या कमालीचं कौतुक करताना लताबाईंच्या महानतेचं वर्णन त्यांच्याकडे गायलेल्या अनेक गीतांपैकी ज्योती कलश झलके या गाण्याने ते करतात. अवलिया किशोर कुमारचं आज पहली तारीख है हे गाणं बाबूजींनी संगीतबद्ध केलंय हे किती जणांना माहीत आहे? लहान वयातच बाबूजींची संगीताबद्दलची आवड दाखवणारे प्रसंग छान जमले आहेत. बालवयातली सुरांची समज ओळखून वडिलांनी पाध्ये गुरुजींकडे संगीत शिकायला पाठवणं आणि उस्ताद अब्दुल करीम खाँ साहेबांकडून कौतुक होऊनही आईचं निधन व नंतर उद्भवलेली प्रतिकूल हालाखीची परिस्थिती यात बाबूजी किती होरपळले गेले हे पाहिलं की अंगावर काटा येतो. घर सुटल्यावर आणि गैरसमजातून इतर नातेवाईकांनीही पाठ फिरवल्यावर अक्षरशः रस्त्यावर आलेल्या तरुण बाबूजींना पाहून जीव हेलावतो. मुंबई, नाशिक, धुळे, अंमळनेर, जळगाव, इंदोर, आग्रा, पंजाब, कलकत्ता अशा अनेक ठिकाणी गाण्याचे कार्यक्रम मिळवण्यासाठी केलेली वणवण, एका वेळचे जेवण मिळवतानाची अगतिकता पाहून आत्महत्येचे विचार डोक्यात येणं, अशा घटना पाहिल्या की आपल्याला प्रसिद्ध व्यक्तींचं झळाळतं आयुष्य, मिळणारी वाहवा दिसते, पण त्यामागची खडतर तपस्या, संघर्ष दिसत नाही हेच खरं. अशा प्रसंगात नाना गाडगीळ, यशवंत पाटकर, मुंबईत आपल्या छोट्या खोलीत दोघे तिघे राहत असताना जागा देणारा रायकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, त्यातला एक पंजाबातला सरदार, ही भूमिका केलेलाही आज थिएटरमध्ये आला होता. खाणावळीचे मालक व अनेक अनामिक देव बनून कसे आले हे दाखवताना अशा संघर्षाला माणुसकीही साथ देते हा संदेश नकळत मिळून जातो. कलकत्त्यात एच एम व्हीत काम करत असताना मोठा भाऊ आजारी पडल्यामुळे कोल्हापूरला यावं लागणं आणि अचानक गदिमांच्या रचनेला चाल लावायला मिळणं आणि मग कामेरकर, फत्तेलाल अशा आसामींच्या नजरेत भरून गायक, संगीतकार म्हणून उदयास येणं, याला योग्य वेळी कष्टांना नशिबाची साथ मिळणं असंच म्हणायचं. गदिमा आणि बाबूजींची एकत्र गाणी एवढी यशस्वी होण्याचं कारण म्हणजे बाबूजींना गदिमांच्या रचनेत त्यांचं आयुष्य दिसायचं आणि बाबूजींसारखे संगीतकार व त्यांच्या विलक्षण प्रतिभेकडे पाहून गदिमा जणू त्यांच्या मनातलंच वाचून लिहित असं हे सिनेमा पाहताना वाटतं. त्यामुळेच या जोडीची सगळीच गाणी आणि गीत रामायणही अजरामर झाली आहेत. त्यांचं एवढं ट्युनिंग असूनही त्यांच्यात अनेकदा खटके उडालेत, वाद झालेत हे ऐकलं होतं. ते पडद्यावर पाहताना मजा येते. पण काम पूर्ण होत असताना एकमेकांच्या प्रतिभेबद्दलचा आदरही सुंदरपणे सादर केला आहे.
गदिमांच्या शेवटच्या आजारपणात बाबूजींशी झालेले संवाद त्यांच्यातली एकमेकांबद्दलचं प्रेम दाखवतो. शब्द आणि भावना यांना जोड मिळाल्यामुळे गदिमा, शांता शेळके, खेबुडकर यांच्याबरोबरची गाणी सुंदर झाली हे बाबूजी सांगतात ते खरंच पटतं. शब्द समोर आले की चाल सुचून सुरातून बाहेर येते असंच जणू वाटतं. माणिक वर्मा, प्रभाकर जोग, अण्णा जोशी यांची बाबूजींना मिळालेली साथ, सीताकांत लाड यांनी अक्षरशः पिच्छा पुरवून करून घेतलेलं गीत रामायण यांनाही चित्रपटात योग्य जागा दिली आहे. यशस्वी पुरुषाच्या यशात पत्नीचा महत्त्वाचा वाटा असतो हे दाखवताना ललिताबाईंनी लग्नानंतर माईकसमोर उभं न राहण्याचं ठरवणं, घरातल्या अडचणी असताना त्या एकटीनं सांभाळणं आणि अगदी दादरा नगर हवेलीला स्वतंत्र करण्याच्याही मोहिमेत साथ देणं यातून ते दिसून येतं. जेवताना डालडाची जाहिरात ऐकताना ती ललिताबाईंनी म्हटलीये हे कळल्यावर जुना प्रसंग आठवून तोंडातला घास अडकणं हा प्रसंग छान जमलाय. संगीताबरोबरच बाबूजींचा प्रखर राष्ट्रवादही हा सिनेमा दाखवतो. संघाचे स्वयंसेवक म्हणून केलेलं काम, हेडगेवारांबद्दल असलेली श्रद्धा, गोळवलकर, सावरकर यांच्यासमोर सादर केलेलं गीत रामायण, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे निस्सीम भक्त असल्यामुळे त्यांच्यावर चित्रपट काढताना निधी संकलनासाठी केलेली धडपड, त्याला जनसामान्यातून मिळालेली साथ, दादरा नगर हवेलीच्या मुक्तिसंग्रामात घेतलेली उडी यातून हा राष्ट्रवाद दिग्दर्शकानं मांडण्याचा प्रयत्न केलाय. आधुनिक तंत्राच्या बाबतीत काही प्रसंग आणखी चांगले झाले असते, पण त्यानं चित्रपटाची उंची कुठेही कमी होत नाही. पूर्वी पैसे मिळालेल्या गाण्याचं पुनःमुद्रण न करणं, आपणच सावरकरांच्या सिनेमाला जाताना तिकीट काढून जाणं यातून बाबूजींचा निस्पृहपणाही प्रकट केला गेलाय, त्याबद्दल दिग्दर्शकाचं अभिनंदन. सर्वच कलाकारांचं काम चांगलं झालंय, त्यांची निवडही योग्य वाटते. बाबूजींच्या भूमिकेत सुनील बर्वेनं जान ओतण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. कॉलरला हात लावण्याची बाबूजींची सवय, गातानाचे आविर्भाव, खंबीरपणा सुनीलने उत्कृष्टपणे सादर केलाय. ललिताबाईंच्या भूमिकेत मृण्मयी गोडबोले लहान दिसते, पण तिचंही काम छान झालंय. गदिमांच्या भूमिकेत सागर तळाशीलकरांना चांगला वाव मिळालाय आणि तो त्यांनी छान पेललाय. बाकी तरुण सावरकर यांच्या भूमिकेतला आदिश वैद्य, आशा माणिक वर्मा, श्रीधर यांच्या भूमिकेतले कलाकारही आपापली भूमिका छान पेलतात. राजा परांजपेंच्या भूमिकेत मिलिंद फाटक, अविनाश नारकर फत्तेलाल म्हणून, तर अटलजींच्या भूमिकेत ऋषिकेश जोशी एकदम फिट. मुख्य म्हणजे सर्व गाणी मूळ आवाजात, चालीत, ओरिजिनल घेतली आहेत. त्यामुळे चित्रपट बाबूजींच्या आयुष्याला खरोखरच जिवंत करतो, आपल्याला भावतो. बाबूजींची गाणी कितीही वेळा ऐकली, त्यांच्याबद्दल कितीही वाचलं तरीही मन भरत नाही, भरणार नाही. त्यासाठीच हा चित्रपट. तीन तास अपुरे पडले तरी.
यूट्यूब, इंटरनेटवर बाबूजींच्या अनेक आठवणी आपण पाहू शकतो, पण त्या एका ठिकाणी पाहण्यासाठी हा चित्रपट नक्की पहा. मी तर परत पाहणार. धन्यवाद.